आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सहारा ने दिला सहारा. दहा फूट उंच जिन्यावरून खाली पडूनही जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या पत्नी सुखरूप. चौदा जानेवारी रोजी रात्री आठ वाजता जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या पत्नी राधिका सदाफळे या माळीवर इंधन आणायला गेल्या होत्या. जिन्यावरून खाली उतरताना तोल जाऊन दहा फूट उंचावरून खाली फरशीवर पडल्या होत्या. लगेचच घरून फोनवरून दीपक सदाफळे यांना माहिती दिली. केअर सेंटरचे doctor Ankush Karale, doctor Preeti Karale, doctor Shrikant Tekade, doctor Santosh Thakare, doctor Rajratna Vaidya, doctor Mahesh Labade, doctor Sharad Kharode, doctor Ravindra Pawar, Rahul Pahurkar आणि स्टाफ या सर्वांनी कोमात असलेल्या पेशंटला शुद्ध यावी यासाठी आटोकाट शर्थीचे प्रयत्न केले आणि सोळा तासाने पेशंट शुद्धीवर येऊन बोलायला लागला, तेव्हा हा अनमोल क्षण आमच्यासाठी एक साक्षात्कारच झाला असा राहिला. पंचवीस वर्ष जीवरक्षक आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात सातत्याने दिलेल्या सेवेची परतफेड ईश्वराने आम्हाला व्याजासह दिल्याचं मत दीपक सदाफळे यांनी व्यक्त केले. यावेळी सर्व डॉक्टरांचे आणि सहारा हॉस्पिटलचे पेशंट पती जीवरक्षक दीपक सदाफळे तसेच नातेवाईकांनी आभार मानले. अवघ्या सहा दिवसात ऑपरेशन करायचेही काम पडले नाही आणि आज पेशंट सुखरूप घरी पोहोचला, तेव्हा सदाफळे परिवारांचा नातेवाईक आणि गावातील मंडळींनी आनंद व्यक्त केला.